उपस्थित सर्व मान्यवर, सर्व विभागांचे विभाग प्रमुख, शिक्षक बंधू भगिनी आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या मंगलमय स्वर्णिम शुभेच्छा तसेच भारतीय स्वातंत्र्य दिन चिरायू हो ही शुभकामना. वंदे मातरम जपता जपता प्रदीप्त ठेविली मातृ अस्मिता, वंदे मातरम जपता जपता प्रदीप्त ठेविली मातृ अस्मिता, यज्ञी ज्यांची आत्माहुती, यज्ञी ज्यांची आत्माहुती, गाऊ त्यांना आरती, गाऊ त्यांना आरती. भारतीय स्वातंत्र्य संग्रामामध्ये ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या सर्व ज्ञात अज्ञात देशभक्तांना अभिवादन करून मी माझ्या मनोगतास सुरुवात करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. 15 ऑगस्ट 1947 ते 15 ऑगस्ट 2025 हा स्वतंत्र भारताचा प्रवास मोठा विलोभनीय व रोमांचकारी आहे. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान माननीय पंडित जवाहरलाल नेहरू ते सध्याचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब या सर्वांच्या नेतृत्वाखाली भारताच्या प्रगतीचा आलेख उंचावत राहिला आहे. आज मागे वळून पाहत असताना 79 वर्षांचा इतिहास आठवला की प्रत्येक भारतीयाची छाती अभिमानाने भरून येते. इंग्रजांच्या गुलामगिरीच्या जखडबंद साखळ्यातून आपल्या मातृभूमीला मुक्त करण्यासाठी मृत्यूला हसत हसत सामोरे जाणारे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू असो किंवा तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असा नारा देणारे सुभाषचंद्र बोस असो किंवा चले जाओ असं इंग्रजांना निक्षून सांगणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी असो, या सर्व देशभक्तांच्या आठवणीने आजही डोळ्यांच्या कडा पाणवतात आणि नकळत ओठांवर शब्द येतात, हम लाए हैं तूफान से कश्ती निकाल के, हम लाए हैं तूफान से कश्ती निकाल के, इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के, इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के. स्वतंत्र भारताचा नागरिक म्हणून घेत असताना आपणा सर्वांना अभिमान वाटतो, परंतु हा अभिमान बाळगत असताना आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामध्ये आपल्या हक्कांबरोबर त्यांनी आपली काही कर्तव्यही नमूद केलेली आहेत. त्यामुळे आपले हक्क बजावत असताना किंवा आपल्या हक्कांचा उपभोग घेत असताना आपण आपले कर्तव्य विसरता कामा नये. या देशाने माझ्यासाठी काय केले किंवा हा देश माझ्यासाठी काय करतो यापेक्षा मी या देशासाठी काय करतो याची जाणीव आपण सर्वांनी सतत ठेवली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी भारतीय मालावर 50% टेरिफ लावला ही गोष्ट आपण सर्वांनीच वर्तमानपत्रामध्ये वाचली असेल, टीव्हीवर ही बातमी ऐकली असेल. अमेरिकेने दागिने आणि कपडे यावर 50% टेरिफ लावला, परंतु भारतातून अमेरिकेमध्ये जे निर्यात होणारे स्मार्टफोन्स आहेत आणि काही औषधं आहेत यावर मात्र कुठलाही टेरिफ लावलेला नाही. यातून भारताचं महत्त्व आपल्याला अधोरेखित होतं. जरी त्यांनी आपल्यावर 50% टेरिफ लावलेला असला तरी भारताने कुठेही न डगमगता पुनश्च एकदा स्वदेशीचा नारा दिला आहे आणि वेळ पडल्यास चीन, रशिया आणि जपान यांच्याशी संधान साधून भारताने व्यापाराची नवी दारं खुली केली आहेत. यावरून भारताची व्यापारविषयक धोरणाची दूरदृष्टी आपल्याला स्पष्ट होते.
विद्यार्थी मित्रांनो, गेल्या 79 वर्षामध्ये भारताने शेती, तंत्रज्ञान, संरक्षण, शिक्षण, उद्योगधंदे या सर्वच क्षेत्रामध्ये नेत्रदीपक कामगिरी केली आहे. एकेकाळी अन्नधान्य आयात करणारा आपला भारत हरित क्रांतीनंतर अन्नधान्य निर्यात करू लागला आहे आणि आत्ता आपला भारत एक महासत्ता म्हणून उदयास येत आहे. या गोष्टीचा काही मित्र राष्ट्रांना अभिमान वाटतो, तर काही द्रष्ट्या राष्ट्रांना मात्र याचा मत्सर वाटतो. परंतु कुठेही न डबकता भारत एक एक पाऊल, प्रगतीचं एक एक पाऊल पुढे टाकत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहलगाममध्ये जो भ्याड दहशतवादी हल्ला झाला, त्याला भारताने चोख प्रत्युत्तर दिलं आहे. ऑपरेशन सिंदूर यशस्वी झालं आणि फक्त पाकिस्तानलाच नव्हे तर संपूर्ण जगाला भारताच्या सामर्थ्याची प्रचिती आली. ऑपरेशन सिंदूर यशस्वी झालं हे यश भारताच्या लष्कराच्या सामर्थ्याचा विजय होता. परंतु त्याचबरोबर लष्करामध्ये जे आधुनिक तंत्रज्ञान वापरलं होतं आणि जे आधुनिक शस्त्रास्त्र वापरली होती, त्यात त्यांचा विजय, त्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या वेळेला युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते, युद्धाचे ढग जमा होतात, त्या प्रत्येक वेळेला भारताची भूमिका ही सामंजस्याचीच असते आणि इथून पुढेही सामंजस्याचीच राहील, यात कोणतीही शंका नाही. परंतु हमारी समझदारी को कोई हमारी मजबूरी ना समझे, वरना वक्त आने पर हम भी दिखा देते हैं हम किसी से कम नहीं. आणि पहलगामच्या या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने संपूर्ण जगाला हे दाखवून दिले आहे. महात्मा गांधी नेहमी म्हणायचे की मी असा देश निर्माण करीन की या देशातल्या गरिबीतल्या गरीब माणसाला तो देश त्याचा वाटेल. चला, आपण स्वातंत्र्य दिनाच्या या मंगलक्षणी निश्चय करूया की आपण राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या स्वप्नातला भारत निर्माण करूया. स्वराज्य हेच सुराज्य खरंच का आहे दुष्प्राप्य? आजच्या या शुभक्षणी आपण सर्वजण संकल्प करूया, उगवत्या पिढीसाठी पुन्हा भारत घडूया, उगवत्या पिढीसाठी पुन्हा भारत घडूया. भारताचे सुजाण नागरिक म्हणून आपल्या देशाची लोकशाही आणखी बळकट करूया आणि आपल्या देशाची उत्तरोत्तर प्रगती कशी होत राहील यासाठी प्रयत्न करूया. एवढे बोलून मी माझे मनोगत थांबवते. जय हिंद, जय भारत.